आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती जेवायला का जातो? कढईमध्ये इथं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की असे चमचमीत पदार्थ खाण्यासाठीच आपण ढाब्यावरती जेवायला किंवा हॉटेलमध्ये जेवायला जातो. आता प्रत्येक वेळी आपण घरामध्ये अशा पद्धतीचे पदार्थ नाही बनवू शकत. एवढे तेलकट खाणं आपल्या आरोग्यासाठीही चांगलं नसतं, परंतु कधीतरी खाणं आपल्या जिभेसाठी खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण रोजचं जेवण खाऊन कंटाळून जातो त्यावेळेस अशा पद्धतीची तुम्ही एखादी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. अगदी अशी चमचमीत चटपटीत Kaju Masala recipe आज मी माझ्या या व्हिडिओतून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अतिशय सोपी पद्धत आहे बनवण्याची. आपण ज्यावेळेस बाहेर खातो त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की घरामध्ये अशा पद्धतीची बनेल का, परंतु ही जर रेसिपी तुम्ही अशीच्या अशी फॉलो केली, म्हणजे ज्या पद्धतीनं मी बनवलेली आहे त्या पद्धतीनं, तर नक्कीच तुमची ही काजू कुर्मा मसाल्याची रेसिपी आहे ती नक्कीच हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल टेस्ट देणार. आता लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण इथं घेतलेले आहे काजू, लसूण, आलं आणि मिरची घेतलेली आहे. पहिल्यांदा तर या सगळ्याची आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहे. ज्यावेळेस आपण मसाला बनवतो त्यावेळेस हे सगळं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये वापरावं लागणार आहे. आणि 2 मोठ्या साईजमधले कांदे घेतलेले आहेत, म्हणजे जास्तही मोठे नाहीत, मीडियम साईजमध्ये 2 कांदे घेतलेले आहेत. आता गॅसवरती मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे जे 2 कांदे घेतलेले आहेत ते असे उभे कट करून टाकायचे आणि काजू, आलं, लसूण आणि मिरची जे आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतलेले साहित्य आहे ते आपल्याला या पाण्यामध्ये उकळी आणून शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठीचं साहित्य शिजून होईपर्यंत आपण बाकी मसाल्याची इथं तयारी करून घेणार आहे. काजू कुर्मामध्ये आपण काजू इथं 1 वाटी वापरणार आहे. सोबतच 3 टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. जेवढे टोमॅटो तेवढेच कांदे इथं वापरलेले आहेत. सोबतच खडे मसाले आपण घेतलेले आहेत. आता तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते खडे मसाले इथं वापरू शकता. माझ्याकडे अवेलेबल आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. लवंग, मिरे, दालचिनी सोबतच तमालपत्र घेतलेलं आहे. आता मसाल्यांमध्ये आपण इथं वापरणार आहे जिरा पावडर घेतलेले आहे 1 मोठा चमचा, धना पावडर 2 मोठे चमचे घेतलेले आहेत आणि गरम मसाला 1 मोठा चमचा इथं घेतलेला आहे. सोबतच आपण इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ज्यामुळेच रंग येणार आहे रेसिपीला, अगदी सुंदर असा चमचमीत रंग दिसणार आहे रेसिपीला. आता जे आपण साहित्य ग्रेव्हीसाठी शिजवून घेतलेलं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यावं लागणार आहे. त्याच्यासाठी आपण इथं चाळणीमध्ये थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता परत इथं गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. ते तेल गरम झाल्यानंतर जे काजू आपण रेसिपीमध्ये वापरणार आहे ते काजू आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. जेवढं रेसिपीसाठी तेल लागणार आहे तेच मी इथं वापरलेलं आहे, 4 मोठे चमचे. आता काजू तेलातून बाहेर काढून घेतलेले आहेत. थोडेसे लालसर रंग होईपर्यंतच भाजून घ्यायचे, अगदीच लाल होईपर्यंत नाही भाजून घ्यायचे, थोडेसे गुलाबी रंग होईपर्यंतच भाजायचे. नंतर त्या गरम तेलामध्येच आपण जे खडे मसाले आणि जिरा घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं आणि हे सगळे खडे मसाले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. 3 जे कांदे घेतलेले आहेत ते असे एकदम बारीक चिरून घ्यायचे, ते फोडणीसाठी आपण वापरणार आहे आणि ते तेलामध्ये अगदी लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता जिरे इथं ऑप्शनल आहेत, तुम्ही स्किपही करू शकता. मी इथं 1 चमचा जिरं वापरलेला आहे फोडणीमध्ये. अशा पद्धतीने आता काजू मसाल्यामध्ये कांद्याचा वापर थोडा जास्त करावा लागतो. म्हणजे काय होतं, पनीरमध्ये आपण टोमॅटोचा वापर जसं जास्त प्रमाणात करतो तसंच इथं काजू मसाल्यामध्ये आपल्याला थोडा कांद्याचा वापर जास्त करावा लागतो. ग्रेव्हीमध्येही आपण कांदा वापरलेला आहे आणि इथं फोडणीसाठीही आपण इथं कांदा जास्त वापरलेला आहे. परत कांदा ज्यावेळेस लालसर रंग होईपर्यंत भाजून होतो त्याच्यानंतर आपण इथं टोमॅटो घालून घ्यायचा. 3 टोमॅटो घेतलेले आहेत, ते अगदी बारीक चिरून घ्यायचे जेणेकरून ते पटापट असे भाजले जावेत, जास्त वेळ लागू नये भाजण्यासाठी, म्हणून चिरत असतानाच एकदम बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो. आता टोमॅटो पटकन भाजून व्हावा याच्यासाठी आपण याच्यामध्येच मीठ टाकून घ्यायचं. जेवढं पूर्ण रेसिपीसाठी मीठ लागतं तेवढं इथंच आपण वापरलेलं आहे. 1.5 चमचा इथं मीठ टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटो ही अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा, पूर्ण गळेपर्यंत आपल्याला इथं टोमॅटो भाजून घ्यायचा आहे जेणेकरून रेसिपीला टोमॅटोचा कच्चा वास आला नाही पाहिजे. आता जे आपण साहित्य ग्रेव्हीसाठी वापरणार आहे ते थंड झालेलं आहे, ते पाण्यातून आपण जे काढून घेतलेलं तेच पाणी आपल्याला इथं थोडं बारीक होण्यासाठी आपण परत याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे पेस्ट बारीक बनवून घेतलेले आहे. अगदी स्मूथशी अशी पेस्ट बनवून घ्यायची इथं दाखवल्याप्रमाणे. तोपर्यंत इथं आपण जी फोडणीमध्ये टोमॅटो भाजायला ठेवलेला आहे तो भाजून झालेला आहे. आता पदार्थ चमचमीत दिसण्यासाठी आपण इथं काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे, जी अजिबात तिखट नसते, फक्त रंग येण्यासाठी वापरली जाते. एक मोठा चमचा घेतलेले आहे, ते आपण तेलामध्ये परतून घ्यायची जेणेकरून रेसिपीला असा लाल भडक असा रंग येतो. आणि जे मसाले बाकीचे आपण घेतलेले आहेत, धना पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा आणि जे जिरा पावडर 1 चमचा घेतलेला आहे तीही तेलामध्येच परतून घ्यायची. मसाले तेलामध्ये परतल्याचा एक फायदा होतो की जे आपण पदार्थ बनवतो त्याला रंगही तसाच म्हणजे अगदी चमचमीत असा येतो. इथं तुम्ही पाहिलंच आहे तेलामध्ये जे मसाले आहेत ते दिसायला अगदी मस्त चमचमीत दिसत आहेत. तेल सुटेपर्यंत सगळे मसाले, कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता रेसिपी म्हणजे जो पदार्थ आहे त्याला तिखटपणा येण्यासाठी मी जो घरगुती मसाला आमचा आहे तो वापरलेला. रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची वापरलेली आहे फक्त, पण तिखटपणा येण्यासाठी जो कांदा लसूण मसाला असतो, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, तो वापरलेला आहे. आता या मसाल्यांमध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे काजू आणि कांद्याची ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही पाहिलंच आहे अगदी क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. काजू जे आपण शिजवून घेतलेले आहे ते परत मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर असंच टेक्स्चर येतं, म्हणजे अगदी क्रीमी आणि रेसिपीलाही टेस्ट तशीच येते. अशा पद्धतीची पेस्ट बनवली की ज्यावेळेस रेसिपी आपण बनवतो त्यावेळेस मसाला वेगळा, पाणी वेगळं असा काहीच प्रकार होत नाही. अगदी व्यवस्थित असं परफेक्ट ही ग्रेव्ही बनून तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपण पाण्याचं प्रमाण ज्या पद्धतीनं तुम्हाला हवे आहे, अगदी घट्ट हवे असेल किंवा पातळ थोडीशी हवे असेल त्या पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मी थोडंसं एक वाटीभर पाणी परत ॲड केलेलं आहे याच्यामध्ये, पदार्थामध्ये गरम पाण्याचा वापर केला की त्याची टेस्ट मेंटेन राहते, म्हणजे टेस्ट बिघडत नाही आणि आणखीनच टेस्ट वाढते. म्हणून कोणताही पदार्थ बनवत असताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. आता आपल्याला ही जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ती आपल्याला परत शिजवून घ्यायची आहे थोड्या प्रमाणात. म्हणजे काय होतं, जे तेल आहे ते वरती येतं शिजून झाल्यानंतर आणि अशी चमचमीत बनून तयार होते. पहिल्यांदा तर तुम्हाला इथं मी दाखवलेच आहे कशा पद्धतीनं अगदी मस्त चमचमीत तर्रीदार अशी ही रेसिपी आपली झालेली आहे तयार. आता याच्यामध्ये काजू घालून घेतलेले आहेत, जे तळून घेतलेले काजू आहेत परत या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आणि ही जी मसाला आहे आपल्याला तो झाकण ठेवून आपल्याला साधारणतः 10 मिनिटं परत गॅसच्या लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा, म्हणजे चमचमीत बनून.